काय प्रकरण आहे नेमकं आणि तुम्ही का आले इथे?
अतिशय दुर्दैवी आहे की बडनेरामध्ये ऋषिकेश खापेकर जो डीमार्टमध्ये काम करत होता, ज्याला बारा दिवसाच्या अगोदर लहान मुलगा झाला, त्या अठ्ठावीस वर्षाच्या युवकाचा आठ मुस्लिम आणि चार मुस्लिम स्त्रिया आणि त्याच्यासोबत त्यांचे चिल्लेपाल्ले येऊन त्याच्या घरात जाऊन त्याच्यावर म- हल्ला केला, चाकूनी मारलं आणि मुलगा तिथल्या तिथे मरण पावला. आज पोलीस स्टेशनला याच्यासाठी आलो की अजूनपर्यंत आरोपी दोन तीनच जण आणले आणि रात्रीपासूनची घटना आहे. संपूर्ण बडनेरा भयग्रस्त, तणावग्रस्त आणि संतप्त झालेला आहे. सगळे लोक इथे पोलीस स्टेशनच्या तिथे आहे आणि या पोली या पोलिसांनी बडनेरामध्ये गुंडागर्दीला पोसलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. इथं गुटखा चालते, इथे एम डी मिळते, इथे अ, अनधिकृत घरं बांधल्या जातात, बांगलादेशा बांगलादेशींना आश्रय दिला जातो, बोगस आधार कार्ड बनवले जातात आणि पोलीसचा ठाणेदार जो आहे तो हातावर हात देऊन बसलाय. आणि म्हणून आम्ही ठरवलं, त्याची आईची मागणी आहे की जोपर्यंत सगळेच्या सगळे गुन्हेगार अटक होत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार त्या मुलावर करायचे नाही. अंत्यसंस्कार तेव्हाच होतील जेव्हा सगळे आ- आरोपी इथे आणून बसवल्या जातील. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे की त्या अनधिकृत झोपड्या ज्या आहे ज्यामध्ये हे राहतात, त्या सरकारी जागेवर बसल्या आहे, त्या ताबडतोब पाडण्यात याव्या. बुलडोझर चालवला गेला पाहिजे त्याच्यावर, कारण की हे सगळं आ, म्हणजे गुन्हेगारीचं तळ बनलेलं आहे बडनेरा. रेल्वे पोलिसांच्या साहाय्याने रेल्वेमध्ये सुद्धा यांची दादागिरी मोठ्या प्रमाणात चालते. सगळ्या भुरट्या चोऱ्याचे जनक हे आहे, सगळे गुंडागर्दी करणारे जनक हे आहे. लव जिहादमध्ये तीन दिवसाच्या अगोदर एक मुलगी जी डीमार्टमध्ये काम करत होती, चाळीस वर्षाच्या माणसानं पळून दिली, अजूनपर्यंत तपास झाला नाही. आणि म्हणून आज इथे आलो, अशा ठाणेदाराला ताबडतोब इथून हा हलवावं, त्याला सस्पेंड करावं, ही सुद्धा मागणी मी केलेली आहे. आणि या गुन्हेगारांना ताबडतोब अटक झाली पाहिजे, तोपर्यंत अंत्यसंस्कार होणे होणार नाही याच्या नातेवाईकांची भावना आहे ती सुद्धा सांगायला आलो.